आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Jagdish Mulik फाउंडेशनच्या आरोग्य शिबिराचा 18,000 नागरिकांना लाभ. जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीने आज येरवडा जेलसमोरील के के भवन सभागृहात आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरात 18,000 नागरिकांनी लाभ घेतला. माजी आमदार जगदीश मुळीक आणि स्थायी समितीचे माजी अध्यक्ष योगेश मुळीक यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. हृदयरोग चिकित्सा व शस्त्रक्रिया, डिजिटल एक्सप्रेस डायलिसिस, रक्त तपासण्या, कर्करोग चिकित्सा व शस्त्रक्रिया, स्त्रीरोग चिकित्सा, मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप, बालरोग चिकित्सा, दिव्यांगांना कृत्रिम अवयव, व्हीलचेअर वितरण आदी आरोग्य सुविधा दिल्याची माहिती माजी आमदार जगदीश मुळीक यांनी दिली. संयोजक जगदीश मुळीक म्हणाले, बदलत्या जीवनशैलीप्रमाणे आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. या समस्यांचे निदान आणि उपचार खर्चिक असतात. सर्वसामान्य नागरिकांना ते परवडत नाही. याचा विचार करून या विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. 18,000हून अधिक नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. त्यांच्या विविध आरोग्य तपासण्या आणि शस्त्रक्रिया विनामूल्य करण्यात आल्या. पुणे शहर भाजपचे अध्यक्ष धीरज घाटे, प्रदेश उपाध्यक्ष राजेश पांडे, माजी मंत्री दिलीप कांबळे, माजी आमदार बापू पठारे, लोकसभा संयोजक श्रीनाथ भिमले, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष हेमंत रासने, वडगाव शेरी मतदारसंघाचे अध्यक्ष अर्जुन जगताप, माजी नगरसेविका रेखा टिंगरे, माजी नगरसेवक आयुब शेख, अनिल टिंगरे, राहुल भंडारे, ऐश्वर्या जाधव, सुमन पठारे, उद्योजक अभय भुतडा, डॉक्टर ज्ञानेश गवारे, डॉक्टर आशिष तापडिया, राजेंद्र खांदवे, किशोर विटकर, सागर काळे, सूरज दुबे, लालजी मिश्रा, रमेश गव्हाणे, गणेश देवकर, गणेश ढोकले यांची प्रमुख उपस्थिती होती. पुणे महानगरपालिका, Health Pro, Rising Medicare Hospital, Laksh Foundation, Surajya सर्वांगीण विकास प्रकल्प, HV Desai नेत्र रुग्णालय, डायग्रोबिन डायग्नोस्टिक सेंटर या वैद्यकीय क्षेत्रातील संस्थांचे सहकार्य मिळाले.
पाहिजे. आपलं पुणे शहर हे वाहतुकीसाठी चांगलं असलं पाहिजे आणि यासाठी आपल्या पुणे शहरातला प्रत्येक व्यक्ती निरोगी राहायला पाहिजे. मग त्यांनी व्यायाम केला पाहिजे, त्याला काही आजार असेल तर त्याच्यावरती उपचार झाले पाहिजेत. यासाठी आपण हा सातत्याने प्रयत्न करतोय. मागे आपण मॅरेथॉन घेतली. मॅरेथॉनच्या माध्यमातून जवळपास 18 ते 20 हजार लोक त्या मॅरेथॉनमध्ये धावले आणि एक वेगळा संदेश पुण्यामध्ये गेला की पुणे शहरामध्ये 18 ते 20 हजार लोक धावून संकल्प करू शकतात की आपलं पुणे शहर स्वच्छ असलं पाहिजे, आपलं पुणे शहर आरोग्य संपन्न असलं पाहिजे, आपलं पुणे शहर हरित असलं पाहिजे. आणि यासाठीच हा एक इनिशिएटिव्ह आहे.
या सर्व माझ्या समोर असलेल्या व्यक्तींना नक्कीच या आरोग्य शिबिराचा लाभ झाला असेल, पण केवळ एकच आरोग्य शिबिर घेऊन आम्ही थांबणार नाही आहोत. पुढच्या काळामध्ये 6 महिन्याने, वर्षभराने पुन्हा अशा प्रकारचे आरोग्य शिबिरं आपल्या भागामध्ये आयोजित करण्यात येतील, ज्यामुळं आपल्या भागातील जे काही गरजू लोक आहेत त्यांना या आरोग्य शिबिरामध्ये त्याचा लाभ घेता येईल. आपल्याला योजना ज्या आहेत सरकारच्या, त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर मागे 2 स्टॉल आहेत, अनिल नवले ते सगळं त्याची व्यवस्था बघतात आहे, तर त्या स्टॉलवरती आपण नोंदणी करू शकता किंवा इथनं पुढच्या काळामध्ये आपण आपल्या रामवाडी येथील कार्यालयामध्ये.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.